मनाचे श्लोक for personal growth या आपल्या मनाच्या श्लोकांच्या सिरीजमध्ये आपण आधीच्या सात श्लोकांमध्ये साधारणपणे या गोष्टींवरती बघत होतो की इमोशनल मॅनेजमेंट कशी असावी किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला काही चुकीचं बोललं तर आपलं बिहेवियर कसं असावं किंवा एखाद्या गोष्टीची इच्छा आपल्या मनात निर्माण झाली तर आपण त्याच्याशी त्या गोष्टींशी कशी आपण डील करावी किंवा एखाद्या व्यक्तीशी बोलताना किंवा एखाद्या गोष्टीचा आपण जेव्हा एखादा संकल्प करतो तेव्हा तो संकल्प करताना एखादं ध्येय ठरवताना कशा प्रकारचं ध्येय आपण ठरवावं आणि या सगळ्या गोष्टींचा विचारात पुढे एक कडी जोडताना समर्थ रामदास हे आठव्या श्लोकामध्ये बेसिकली एखाद्या गोष्टीबाबत नेम फेम मिळवताना ती कशा स्वरूपाची असावी याबाबत भाष्य करतात. आता आठवा श्लोक असा आहे, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. या श्लोकाचा जर का आपण मतित अर्थ बघायला गेला किंवा या श्लोकाचा आपण शब्दार्थ बघायला गेलो तर ते असं होतं, मराठीमध्ये असा होतो की हे सज्जन मना, देहपतनानंतरही आपली कीर्ती मागे राहील अशाच स्वरूपाची वर आपली वर्तणूक असावी. तसेच हे मना, चंदन जसे स्वतः झिजते आणि दुसऱ्याला शीतलता देते तसेच सज्जनांच्या अंतःकरणाला संतोष देऊन त्यांना प्रसन्न ठेवण्याकरिता देहाला त्यांच्या सेवेत किंवा त्यांच्या कष्टात झिजवावे. इंग्लिशमध्ये जर का याचा आपण मतितार्थ किंवा शब्दार्थ बघायला गेलो तर असा होतो की let fame survive death of body. O gentle mind, follow such actions only. O mind, wear, wear out your body like a sandalwood, but gratify the minds of gentlemen. आता या दोन्ही शब्दार्थांचा आपण जर का सार काढायचा किंवा भावार्थ काढायचा बघितला तर आपल्याला खूप सरळ सरळ भाष्य होताना दिसतं. सध्याचा ट्रेंड जर का बघितला तर अगदी लहान मुलांच्या युट्यूब चॅनल पासून जे नेम फेमस लोक आहेत किंवा जे अगदी स्टार्स आहेत त्यांचे सुद्धा युट्यूब चॅनल आहेत. काही युट्यूबर्स असे आहेत की जे फेमस आहेत. वेगवेगळ्या विषयांवरती लोक या सोशल मीडियावरती कनेक्ट होताना दिसतात. अगदी आम्ही सुद्धा त्याचा एक भाग आहोत. पण हा विचार आपल्या मनामध्ये नेहमी येणं गरजेचं आहे की जेव्हा आपण एखाद्या फास्ट ट्रॅकवरच्या नेम फेम मध्ये जातो तेव्हा त्याच्यामध्ये दोन मार्ग आपल्याला स्पष्टपणे जाताना दिसतात की जसा ट्रेंड आहे, जसा एखाद्या गोष्टीमध्ये फॉलो करण्याची सध्याची रीत आहे त्याप्रमाणे आपण जावं का, मग त्याच्यामध्ये आपण हा विचार करतो का की तो सत्कृत्याचा आहे का दुष्टकृत्यांचा आहे. म्हणजे आता असेही काही ट्रेंड सेटर आहेत की ज्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मारामारीचे गेम्स असतील, त्याचे काही डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत किंवा अगदी अशाही काही कृत्य की जसे पॉर्न फिल्म्स असतील किंवा मारामारीचेच दृश्य आहेत, कोणीतरी चोरीस घेऊन जातोय असेही काही आहेत किंवा अशाही प्रकारची फेम आपल्याला मिळताना दिसते की एखादा गँगस्टर आहे, रेपिस्ट आहे किंवा दरोडेखोर आहे, चोर आहे, त्यांच्यावरच्या सिरियल्स आहेत, अशाही प्रकारच्या काही कृत्यांची फेम आहे. पण त्यांनी आपल्या समाज मनावरती, आपल्या येणाऱ्या पिढीच्या मनावरती काय परिणाम होतो याचा विचार करून आपण किती वेळा या गोष्टींना फॉलो करतो. आपली कीर्ती अशा प्रकारची उरावी असं आपल्याला वाटतं का? किंवा असेही काही युट्यूब चॅनल आहेत की जे समाजात असलेले नवनवीन येणारे उद्योजक, लहान उद्योजक असतील त्यांचं काम दाखवतात किंवा काही सो समाजाचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ज्या लोकांनी कष्ट घेतले त्यांचेही काही इंटरव्ह्यू असतील किंवा अशीही काही थोर लोक आहेत की ज्यांची कामं समोर आणण्यासाठी म्हणून काम केलं जातं, त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. अगदी त्यांच्यापर्यंत पोहोचलं जरी नाही तरी आपण असंही म्हणू शकतो की त्यांची कामंही आपल्यासमोर आपल्या समोर असल्याने आपल्याला काम करण्यासाठी, आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळते. आता यामध्ये या या यादीमध्ये खूप मोठ्या मोठ्या लोकांची, थोरा मोठ्यांची नावं आहेत की अगदी ए पी जे अब्दुल कलाम असतील, त्याच्यानंतर डॉक्टर सुधा मूर्ती असतील, डॉक्टर जानकी रंगराजन असतील, ए आर रहमान असतील, सुधीर फडके असतील, पु ल देशपांडे असतील, त्याच्यानंतर शांताबाई शेळके असतील, लता मंगेशकर असतील, त्याच्यानंतर आर डी बर्मन असतील. असे खूप मोठी लिस्ट होईल की जी ज्या लोकांची कामं बघून खरं तर इन्स्पिरेशन मिळते, खरंच आपण काहीतरी करावं असं आपल्याला वाटतं. असे खूप खेळाडू असतील, उद्योजक असतील, गायन क्षेत्रातले थोर दिग्गज असतील, सैनिक असतील, पोलीस असतील, समाज प्रबोधनकार असतील, समाजासाठी काम करणारे लोक असतील आणि इतिहासातले जे असे खूप सारी लोक आहेत की ज्यांचा आपल्याला दाखले देऊन त्यांच्या चरित्राचा अभ्यास करून आपल्याला आत्ताच्या जीवनामध्ये सुद्धा आपण कसं वागलं पाहिजे याचे आपल्याला काही धडे मिळतात की त्यांच्या त्या आयुष्यातल्या त्या प्रसंगांमधून आपल्याला सध्याच्या येणाऱ्या प्रसंगांना, प्रॉब्लेम्सना शोधायला वाट मिळते. मग आता आपण कशा प्रकारची कीर्ती डिझर्व करतो, आपल्याला कशा प्रकारची कीर्ती हवी आहे, हे सर्वस्वी आपल्या हातात असलेलं दिसून येतं. मग एखादा चुकीचं किंवा देशाच्या समाजाच्या विरोधात जाणारं, त्यांच्यासाठी घातक असणारं कृत्य करून आपल्याला कीर्ती मिळवायची का समाजाच्या हिताचं असेल, देशाला प्रगतीपथावर नेणारं काम करून आपल्याला कीर्ती मिळवायची, हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. आता समर्थ येथे चंदनाचा उल्लेख का बरं करत असतील? आता तुम्ही चंदनाचा सेंट बघितला असेल, त्याचं अत्तर बघितलं असेल किंवा चंदनाचा खोड उगाळून बघितला असेल तर त्याच्या प्रत्येक छोट्या छोट्या भागाचा, छोट्या छोट्या कणाचा सुद्धा उपयोग हा दुसऱ्यासाठी, त्यांना आनंद मिळावा, दुसऱ्याला आनंद मिळावा याच्यासाठी होताना दिसतो. म्हणजे तुम्ही त्याचं अत्तर लावा तरीही त्या सुगंधाने मन प्रफुल्लित होतं, ते तुम्ही चंदनाचा लेप करून लावा तरीही ते बऱ्याच उष्णतेच्या आजारांवरती औषधासारखं काम होतं. म्हणजे त्याचा, त्या चंदनाचा झिजणारा प्रत्येक अंश अंश हा दुसऱ्यासाठी उपकारक ठरलेला आहे. मग आपण आपल्या कष्टांमधून, आपल्या वागणुकीतून इतरांना जगण्यासाठीची, इतरांना त्यांच्या धैर्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची प्रेरणा मिळणार असं काही काम करू शकतो का? आपल्या कृत्यांमधून थोरा मोठ्यांना, सज्जनांना, आपल्या घरातील सुद्धा मोठ्या लोकांना अभिमान वाटावा, मनाला शांतता, तृप्ती मिळावी, संतोष मिळावा अशी आपण कीर्ती मिळवू शकतो का? असं आपलं ध्येय असावं का? तर आपण या जर का श्लोकाचा अशा प्रकारे विचार केला तर नक्की असं वाटतं की हो, आपण हे या मार्गावरती जाणं जास्त हिताचं आहे. आता हे जर का करायचं झालं तर आपण कसं बरं मिळवू शकतो? तर तिथे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये, रोजच्या वागण्यामध्ये जर का आणायच्या ठरवल्या तर आपल्याला ते सहज शक्य होईल. मग try to avoid bad words or cruel thinking, bad thinking for others. Be consistent in your work and efforts towards your positive goal. Try to be better version of yourself. Try to learn from your mistakes. View challenges as opportunity for growth.
And try to update yourself every day. माझ्या श्लोकांमधला जो आठवा श्लोक आहे तो आपण अशा काही गोष्टी वापरून आपल्या day to day use day to day लाईफमध्ये यूज करू शकतो. सो तुम्हाला असाच पॉडकास्ट ऐकायची इच्छा असेल, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.